नमस्कार, Priyanka's vlog Marathi या आपल्या चॅनलवर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप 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 स्वागत. आजची आपली आषाढ स्पेशल दुसरी रेसिपी आहे ते म्हणजे कापण्या. यासुद्धा गव्हाच्या पिठापासूनच आपण तयार करणार आहोत. बिस्किटांसाठी अगदी हेल्दी ऑप्शन आहे. या कापण्या अगदी खमंग आणि खुसखुशीत अशा तयार होतात. फक्त साहित्याचं प्रमाण योग्य घ्यायचं आहे आणि तळतानासुद्धा टिप्स आणि ट्रिक्स सांगणार आहे, त्यासुद्धा फॉलो केल्या तर आपल्या कापण्या अतिशय खमंग आणि खुसखुशीत तयार होणार आहेत. इथे मी अर्धी वाटी चिरलेला गूळ घेतलेला आहे. याच्यामध्ये अर्धी वाटी पाणी घातलेलं आहे. आता इथे 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे चाळून. याच्यामध्ये 1 चमचा वेलदोडा पावडर, अर्धा चमचा सुंठ पावडर आणि 1 चमचा मी इथे बडीशेप घालते आहे. आता हे सगळं मी कोरड्या पिठामध्येच एकत्र करून घेते. आता इथे गुळाचं पाणी आपण तयार केलेलं आहे. गूळ आणि पाणी व्यवस्थित एकजीव होण्यासाठी इथे गॅसवर गरम करून घेतलेले आहे. एक उकळी काढून आपल्याला गुळाचा पाक बनवायचा नाही आहे. आता हे गरम पाणी थंड होण्यासाठी ठेवलेलं आहे. इथे 5 ते 6 चमचे जे आपण पोह्याला वापरतो पोहे खाण्यासाठी, ते 5 ते 6 चमचे मी तूप घेतलेलं आहे. याचं कडकडीत मोहन करून घ्यायचं आहे. तुपाचं किंवा तेलाचं दोन्हींपैकी कोणतंही मोहन केलं तरीसुद्धा चालणार आहे. मी इथे तूप वापरलेलं आहे, तेल वापरलं तरीसुद्धा चालणार आहे. इथे आधी चमच्याने मी एकत्र करून घेते हे तूप. आपल्याला हाताला सहन होईल इतकं गरम असताना आपण हाताने हे मिक्स करून घेणार आहोत. तुपाचं किंवा तेलाचं मोहन जे आहे ते कडकडीत हवं आहे आपल्याला, त्याच्यामुळे या कापण्या ज्या आहेत त्या खुसखुशीत तयार होणार आहेत. आता इथे मी हाताने व्यवस्थित हे तूप पिठाला चोळून घेते. तेलाचं किंवा तुपाचं मोहन पिठाला व्यवस्थित चोळलं गेलं पाहिजे. Priyanka's vlog Marathi या आपल्या चॅनलवर तुम्हाला सर्व पदार्थ कमी साहित्यामध्ये किंवा घरगुती साहित्यामध्ये कसे तयार करायचे ते बघायला मिळेल, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आता थंड झालेलं गुळाचं पाणी आपण या पिठामध्ये एकत्र करून याचा छान मऊसूद असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. इथे मी छान असं पीठ 1 मिनिटभर मळून घेते हे.
हे खूप जास्त घट्ट किंवा खूप जास्त सैल असं करायचं नाही आहे. आपण पोळीच्या पीठ जसं मळतो, पोळीसाठी जसं पीठ मळतो त्याप्रमाणेच हे मळून घ्यायचं आहे. आता आपण लगेचच याच्यातला एक मोठा असा पोळीसाठी आपण जेवढं घेतो त्याच्यापेक्षा थोडासा मोठा असा गोळा घेणार आहोत आणि थोडंसं जाडसर अशी पोळी लाटून घेणार आहोत याची. अशा प्रकारे थोडीशी जाडसर, आपण रोज ज्या पोळ्या करतो त्याच्यापेक्षा थोडीशी जाडसर अशी पोळी लाटून घ्यायची आहे. तुम्हाला जर कुरकुरीत अशा कापण्या हव्या असतील तर तुम्ही ही थोडीशी पातळ केलीत पोळी तरीसुद्धा चालणार आहे. आता याच्यावर मी खसखस घालून घेते. आपण जी बडीशेप पिठामध्ये घातलेली आहे ती अशी छान दिसते याच्यावर. आता खसखस अशा प्रकारे मी सगळ्या पोळीवर व्यवस्थित पसरवून घेते आणि पुन्हा एकदा याच्यावर असं लाटणं फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे ती खसखस जी आहे ती व्यवस्थित अशी चिटकून राहते. आता इथे मी कट करून घेते आहे कापण्या. कोणत्याही आकारात कट केल्या तरीसुद्धा चालणार आहेत. मी इथे कट करून घेते. इथे मी पिझ्झा कटर वापरलेला आहे. आपण शंकरपाळीसाठी जी फिरकी वापरतो तीसुद्धा वापरली तरीसुद्धा चालेल किंवा सुरीने जरी कट केलं तरीसुद्धा ह्या छान कट होतात. अशा प्रकारे मी कापण्यांचा आकार देते याला. आता कापण्या आपल्याला पोळपाटावरून सोडवून घ्यायच्या आहेत. या पोळपाटाला अजिबात चिटकत नाही, सहजच त्या मोकळ्या होतात. तर कापण्या तळण्यासाठी मी गॅसवर कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. आपल्याला कढईमध्ये जे आपण तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे ते व्यवस्थित गरम झालेलं पाहिजे. आपण आता इथे एक कापणी मी छोटीशी घातलेली आहे तेलामध्ये. तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे. अशा प्रकारे आता आपण सगळ्या कापण्या मीडियम फ्लेमवर तळून घेणार आहोत. कापण्या छान खुसखुशीत तयार होण्यासाठी मध्यम आचेवरच तळून घ्यायच्या आहेत. जर तुम्हाला कुरकुरीत कापण्या हव्या असतील तर तुम्ही गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे. तर मध्यम आचेवर या कापण्या तळून घ्यायच्या आहेत सोनेरी रंगावर, जेणेकरून त्या आतपर्यंत व्यवस्थित तळल्या जातील. गॅसची फ्लेम जर मोठी असेल तर फक्त वरूनच रंग येतो, आतपर्यंत त्या व्यवस्थित तळल्या जात नाही. त्यामुळे कापण्या तळताना नेहमी मध्यम आचेवरच तळायच्या आहेत.
इथे आपल्या सगळ्या कापण्या तळून तयार झालेल्या आहेत. अगदी खमंग आणि खुसखुशीत अशा कापण्या आपल्या तयार झालेल्या आहेत. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा. Thank you.